मोहनराव खुर्चीवर बसून पेपर वाचत होते आणि जवळच त्यांची पत्नी रमाबाई स्वेटर विणत बसल्या होत्या. तेवढ्यात त्यांचा नातू काही पुस्तके घेऊन आला आणि म्हणाला, आजोबा, तुम्ही हे कसले पुस्तके वाचत आहात? याच्यात कोणतेही फोटो नाही. हे बघा माझे पुस्तक. अच्छा, बघू जरा, थोडं आम्हीही पण वाचून पाहतो तुझं पुस्तक. स्वतःच्या पुस्तकांना बाजूला सारत मोहनराव म्हणाले. तेव्हा त्यांचा नातू अक्षयने आजोबांच्या हातात आपली पुस्तके ठेवली. मोहनराव त्या पुस्तकांना उघडून वाचायला लागली आणि काही वेळाने त्यांच्या नातूला म्हणाले, अक्षय बाळा, ही कसली पुस्तके वाचत असतोस तू? दुसरी पुस्तके वाचत जा. यात तर फक्त माराकाटाच आहे. आणि यामध्ये हा लाल रंगाचा माणूस कोण आहे? आजोबा, हा तर स्पायडरमॅन आहे, सुपर हिरो. अरे बाळा, कॉमिक्स तर आमच्या काळात होती. चाचा चौधरींचे कारनामे त्यात चांगली शिकवणसुद्धा असायची आणि खूप मनोरंजनसुद्धा व्हायचं. काय आजोबा, तुम्हाला तर एंटरटेनमेंटबद्दल काहीच माहीत नाही. संतप्त स्वरात अक्षय बोलून आजोबांच्या हातातून पुस्तके हिसकावून घेत तेथून निघून गेला. मोहनराव आश्चर्यचकित होऊन प्रीतमकडे बघू लागले आणि उदास होऊन कसल्यातरी विचारात पडले आणि त्यांच्या पत्नींना म्हणतात, आजच्या जमान्याच्या हिशोबाने आपण आणि आपले विचार परके झाले आहेत. रमाबाईच्या आपल्या नवऱ्याच्या भावनांना चांगल्या पद्धतीने ओळख ओळखत असतात. त्यांना उदास पाहून म्हणाले की, उदास कशाला होता? आता आपली वेळ निघून गेली आहे आणि जे जितक्या लवकर आपण स्वीकारेल तितकेच आपल्यासाठी चांगलं होईल. खरं तर काही महिन्यांपूर्वीपर्यंत मोहनरावजी त्यांचा कारखाना चालवत असत आणि त्यांचा मुलगा प्रवीण त्यांच्यासोबत कारखान्याचे काम सांभाळत असायचा. दोघेही कारखान्याचे काम सांभाळत असताना एके दिवशी मोहनरावांच्या छातीमध्ये अचानक दुखायला लागले. बघता बघता पूर्ण घामाने भिजले होते. तेव्हा लगेच त्यांना डॉक्टरांकडे नेले. तिथे गेल्यावर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे समजले. डॉक्टरांनी त्याला शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. शस्त्रक्रियेनंतर त्यांना काही महिन्यांकरिता आराम करायला सांगितला. मोहनराव जे खूप मेहनतीने त्यांच्या फॅक्टरीचे काम सांभाळत होते, ते आता घरी बसले होते. इकडे सुरुवातीचे काही दिवस प्रवीण कारखान्याच्या खर्चाचा आणि कमाईचा संपूर्ण हिशोब देत राहिला.
पण नंतर हळूहळू त्याने हिशोब देणे बंद केले. तेव्हा एक दिवस मोहनरावांनी आपल्या मुलाला खात्यांबद्दल विचारले तेव्हा प्रवीणने उत्तर दिले, बाबा, आजकाल ऑनलाईनचे युग आले आहे. म्हणून मी आता कारखान्याचे सर्व खाते संगणकीकृत केले आहे. तुम्ही राहू द्या, तुम्हाला याबद्दल काही माहिती नाही. मी सर्व काही सांभाळत आहे. त्या दिवसापासून मोहनरावांना वाटू लागले की या नव्या युगात आपल्या अनुभवाची गरज नाही. आता मोहनराव विचारात बुडाले होते की तेव्हाच त्यांच्या पत्नीने हाक मारली, चला या, सुनबाईंनी नाश्ता टेबलवर ठेवला आहे, नाश्ता करून घ्या. तेव्हा मोहनराव जेवणाच्या टेबलवर येऊन बसले. तेव्हा त्यांची नजर तिथे ठेवलेल्या नाश्त्याच्या प्लेटवर पडली. आज पुन्हा सुनबाईने त्यांच्यासमोर फक्त ब्रेड ठेवले होते. ते पाहताच मोहनराव म्हणाले, हा काय नाश्ता आहे? बाजारातून ब्रेड मागवले आणि त्यावर बटर लावून सर्व केले. घरातच काहीतरी चांगले बनवले असते. ठीक आहे, जर तुम्हाला हा नाश्ता आवडला नसेल तर मी तुमच्यासाठी दुसरे काहीतरी बनवीन बनवून आणते. मोहनरावांची उदासीनता पाहून रमाबाई त्यांना म्हणाल्या आणि स्वयंपाकघरात जाऊन आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवू लागली. सासूला स्वयंपाकघरात नाश्ता बनवताना पाहून तिची सून सारिका लगेच स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, आई, हे काय तुम्ही? मी आधीच नाश्ता बनवला आहे ना? सुनबाई, तुला तर माहीतच आहे ना की तुझ्या बाबांना ब्रेड काही फारसा आवडत नाही. म्हणूनच मी त्यांच्यासाठी दुसरा नाश्ता बनवायला आली होती. आई, आधी मला मुलांसाठी आणि त्यांच्यासाठी टिफिन पॅक करून द्या. तुम्ही हे काम नंतर करत बसा. आणि तसंही बाबांना कुठे जायचं आहे? ते घरीच बसले आहेत. सुनबाईचं हे बोलणं बाहेर बसलेले मोहनराव यांच्या काळजावर घाव करत होते. आणि इकडे रमाबाईसुद्धा मान खाली करून स्वयंपाकघरातून बाहेर पडल्या आणि आपल्या नवऱ्याकडे गंभीर मुद्रेत पाहून म्हणाल्या, अहो, ऐकलत का? आता तुम्हाला तुमच्या तब्येतीत काही फरक जाणवत असेल तर तुम्ही पुन्हा कारखान्यात का जात नाही? तुमचे दिवस पण कटतील आणि तुमची तब्येतसुद्धा ठीक राहील. तुझं बरोबर आहे रमा. काही दिवसांपासून माझ्या मनात हाच विचार चालू होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मुलगा तयार होऊन कारखान्यात गेला तेव्हा मोहनराव देखील उत्साहित होऊन फॅक्टरीमध्ये जायला तयार होऊ लागले. आज मोहनरावांच्या मनात खूप उत्सुकता होती की त्या सर्व लोकांना भेटण्याची ज्यांनी इतकी वर्ष कारखान्याच्या कामात त्यांची साथ दिली होती. आपल्या कारखान्यात काम करणाऱ्या लोकांना त्यांनी कधीच आपले नोकर न समजता त्यांचे सहकारी समजत होते. ज्यांनी त्यांच्या कार्याला मोठ्या उंचीवर नेण्यासाठी मदत केली होती. मोहनराव जेव्हा कारखान्यात पोहोचून आत गेल्यावर त्यांचा मुलगा प्रवीण त्यांच्या जागेवर बसल्याचे दिसले. त्याला पाहून मोहनरावांना धक्काच बसला आणि त्याचवेळी प्रवीणची नजरसुद्धा मोहनराव यांच्यावर पडली. तो आश्चर्याने म्हणाला, बाबा, तुम्ही इथे? तेव्हा मोहनराव म्हणाले, हा बाळा, खूप दिवस घरी बसून बसून कंटाळा येत होता. म्हणून मी विचार केला की कारखान्यात जाणे सुरू करावे. मोहनरावांनी आजूबाजूला पाहिले तर सर्व जुन्या मशीन बदलून प्रवीणने नवीन मशीन बसवल्या होत्या. या गोष्टीचे त्यांना इतके आश्चर्य वाटले नाही जितके आश्चर्य हे पाहून वाटले की त्यांनी ठेवलेला एकही कामगार तिथे कामावर नव्हता. बाळा, सगळे जुने कामगार कुठे गेले? मोहनरावांनी विचारल्यावर प्रवीण म्हणाला, बाबा, वस्तुस्थिती अशी आहे की मी सर्व जुनी मशीन बदलून नवीन मशीन बसवल्या आहेत आणि जुन्या कामगारांना ही मशीन चालवण्याचे ज्ञान नव्हते, म्हणून मी सर्व कर्मचारी बदललेले आहेत. हे ऐकून मोहनरावांना धक्काच बसला. ते काउंटरवरच्या खुर्चीवर बसू लागले. तेवढ्यात प्रवीणने त्यांना अडवलं, बाबा, ही अकाउंटंटची जागा आहे. तो एवढ्यात येतच असेल. तुम्ही वेटिंग रूममध्ये जाऊन बसा. हे ऐकून मोहनरावांचा चेहरा फिका पडला. आपला कामाला पुन्हा येण्याचा उत्साह पूर्ण मावळला. स्वतःला नकोसे वाटत असतानाही ते वेटिंग रूममध्ये येऊन बसले. काही वेळ बसून राहिल्यानंतर कामगार कामाच्या ठिकाणी मोबाईल वापरत असल्याचे त्यांनी पाहिले. यावर ते कामगारांना खवळू लागले. हे पाहून त्यांचा मुलगा प्रवीण आला प्रवीण याला राग आला. पण त्यावेळी तो काहीच न बोलता बोलला नाही. मात्र संध्याकाळी घरी आल्यावर तो वडिलांवर ओरडू लागला आणि म्हणाला, बाबा, तुम्हाला कारखान्यात येण्याची काय गरज होती? तुम्ही आता म्हातारे झाला आहात. आता घरी बसून राहा आणि घरी बसून कंटाळा आला असेल तर तीर्थयात्रेला निघून जावा. पण कृपा करून माझ्या कामात ढवळाढवळ करू नका. आपल्या मुलाच्या तोंडून आपल्यासाठी असे शब्द ऐकून मोहनराव आणि रमाबाई चकित झाले. मग रमाबाई म्हणाल्या, बाळा, तुझे वडील तर तुला मदत करायलाच गेले होते. काही गरज नाही मला त्यांच्या मदतीची. माझे काम कसे करायचे ते मला माहीत आहे. असे म्हणत प्रवीण त्याच्या खोलीत निघून गेला.
पाणी भरल्या डोळ्यांनी दोघे नवरा बायको एकमेकांकडे पाहू लागले. मग रमाबाई मोहनरावांचे सांत्वन करत त्यांना म्हणाल्या, ऐका ना, तुम्ही का इतकं टेन्शन घेत आहात? जाऊ द्या ना. नाहीतर आज ना उद्या कारखाना त्यालाच सांभाळायचा आहे. आपल्या नवऱ्याचे सांत्वन करत ती बोलली खरी, पण रक्तदाबाने त्रस्त असलेल्या रमाबाईंना आपल्या मुलांच्या अनपेक्षित वागणुकीची काळजी वाटू लागली. तिची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चाललेली होती. आणि एक दिवस असे झाले की रमाबाई रात्री झोपल्या आणि सकाळी अंथरुणावरून उठल्याच नाहीत. मोहनराव यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. पत्नीच्या जाण्याचा आघात त्यांना सहन होत नव्हता. त्यांची धाकटी बहीण अहिल्याने त्यांना त्यांची काळजी घेतली. पण रमाबाईंच्या तेराव्यानंतर सगळे नातेवाईकही निघून गेले होते. पहिलेच मुलांच्या अशा वागणुकीवरून त्यांना दुःख झाले होते. जोपर्यंत रमाबाई त्यांच्यासोबत होत्या तोपर्यंत त्यांना प्रोत्साहन मिळत होते. त्यांच्या सुनेचे अपमानास्पद बोलणे आणि मुलाचे असभ्यपणाचे वागणे ते सहन करायचे. पण आता त्यांना तिथे एक क्षणही घालवणं कठीण जात होतं. त्यांचा मुलगा, सून आणि त्यांची मुलं आपापल्या आयुष्यात व्यस्त होती. पण मोहनरावांसोबत बोलायला कोणीच नव्हतं. दोन तीन दिवसाला त्यांची मुलगी त्यांची तब्येत विचारायला यायची आणि मन प्रसन्न व्हायचं. पण ती गेल्यानंतर आयुष्य पुन्हा काळ्याकुट्ट रात्रीसारखं वाटायला लागलं. आज नाश्त्यामध्ये पुन्हा सूनबाईने त्यांच्यासमोर बटर लावलेले ब्रेड ठेवले. हे अन्न आपल्या तब्येतीसाठी चांगले नाही हे त्यांना माहीत होते. पण करणार तरी काय? कारण आज त्यांच्यासाठी दुसरा नाश्ता बनवण्यासाठी रमाबाईसुद्धा सोबत नसल्यामुळे त्यांनी शांतपणे ते ब्रेड खाल्ले. नाश्ता करून आत जाऊ लागले तेवढ्यात दरवाज दारावरची बेल वाजली. प्रवीणने जाऊन दार उघडले आणि समोर आत्याला पाहून स्तब्ध झाला. अहो आत्या, तुम्ही इथे? आत्याच्या हातातली पिशवी पाहून प्रवीण आश्चर्यचकित होऊन म्हणाला. आत्या काही बोलायच्या आधीच मोहनराव म्हणाले, हा बाळा, माझी तब्येत काहीशी ठीक नव्हती वाटत होतं म्हणून मी अहिल्याला काही दिवस इथे राहण्यासाठी बोलवलं आहे. पण बाबा, आत्याला त्रास देण्याची काय गरज होती? म्हणजे शेवटी त्यांचा ही एक परिवार आहे, सुनबाई म्हणाली. तेवढ्यात तिचे बोलणे थांबवत आत्या बोलली की, अरे नाही सुनबाई, यात त्रास कसला? आपल्या प्रियजनांसाठीही थोडा वेळ काढला पाहिजे. परिस्थितीने त्रस्त झालेले मोहनराव यांच्या चेहऱ्यावरती त्यांची बहीण आल्याने हसू उमटले.
आता त्यांना एकटेपणा जाणवत नव्हता. अहिल्या आपल्या भावाला पौष्टिक आहार बनवून द्यायला लागली. त्यांची फळे आणि औषधांचीही ती पूर्ण काळजी घेत असे आणि कधीकधी त्यांची मुलगी ही येत होती. त्यांच्या सहवासाने जणू मोहनरावांचे जग उजळून निघाले होते. बायको गेल्याचे दुःख तो विसरायचा प्रयत्न करत होता. पण कडक मनाच्या सुनेला तिच्या आतेसासूचे घरी राहणे पसंत नव्हते. त्यांची उपस्थिती तिच्या डोळ्यात खुपू लागली होती. हे बघा, मला माहीत आहे की आई गेल्यानंतर बाबा थोडे एकटे पडले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की आपण रोज घरी जत्रा भरवत बसायची. दर दोन चार दिवसांनी मुलीला बोलवतात आणि आत्या सासू रोज माझ्यावर दोषारोप करत असतात. त्यांना तर माझ्या डोक्यावरच बसवले. असे किती दिवस चालणार आहे? बायकोचे हे बोलणे ऐकून प्रवीणला राग आला. दुसऱ्या दिवशी सकाळी आत्या मंदिरात गेल्यावर प्रवीण वडिलांकडे आला आणि म्हणाला, बाबा, आत्या घरी कधी जाणार आहे? तेव्हा मोहनराव म्हणाले, काय म्हणायचे आहे तुला? तुम्हाला काही अडचण आहे का आत्याच्या इथे राहण्याने? अडचण तर आहे बाबा. रोज माझ्या बायकोवर त्यांचे वर्चस्व ठेवतात आणि एवढी महागाईसुद्धा आहे की एका माणसाने सुद्धा बजेटमध्ये फरक पडतो. त्यांची जबाबदारी आपण किती दिवस निभावणार? प्रवीण म्हणाला. तेव्हा मोहनराव पण म्हणाले, बाळा, जबाबदारी तर ती माझी घेत आहे. तिच्या येण्याने मला खूप आराम मिळतो. ती माझी सर्व कामे पटकन करते आणि मी सुद्धा माझ्या मनाची स्थिती तिच्यासोबत शेअर करतो. तिच्या त्या घरात काही विशेष जबाबदाऱ्या नसल्यामुळे मीच तिला काही दिवस इथे राहायला सांगितले होते. बाबा, तुम्ही तर असे बोलत आहात की तुमची सून तुमची काहीच काळजी घेत नाही. काम तर आत्या यायच्या अगोदरसुद्धा होत होती. राहिली गोष्ट एकटेपणाची, तर तुम्ही हवे होत तेव्हा ताईला बोलावून घेत असता. प्रवीण रागात ओरडत म्हणाला. त्याच्या बोलण्याने मोहनरावांना आतून घायाळ केले होते. इच्छा असूनही ते याच्यापुढे काही बोलू शकले नाहीत. पण आता त्यांना एक गोष्ट समजली होती की त्यांचा मुलगा आणि सून आपल्या बहिणीला घरात शांतपणे राहू देणार नाहीत आणि सूनबाई रोज काही ना काही भांडण काढून तिला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आणि आपल्या बहिणीचा अपमान झाल्याचा ते पाहू शकणार नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपल्या मनावर दगड ठेवून त्यांनी तिच्या बहिणीला माघारी तिच्या घरी पाठवले. नैराश्याने ग्रासलेले मोहनराव आपल्या खोलीत परतले आणि आपल्या पत्नीच्या फोटोसमोर येऊन बसले. रमा, तुझ्या जाण्याचा धक्का मी माझ्या बहिणीच्या पाठिंब्यानेच सहन करत होतो.
ती इथे असायची तेव्हा मला एवढा एकटेपणाही जाणवला नाही. पण आपल्या मुलाला आणि सुनेला तिचे इथे राहणे सहन होत नव्हते. आता मी माझ्या इच्छेनुसार माझ्या बहिणीला किंवा मुलीला माझ्या घरी बोलावू शकत नाही का? मोहनराव डोळ्यात अश्रू आणत म्हणाले. त्यांची बहीण गेल्यानंतर ते पुन्हा दुःखी राहू लागले होते, कारण आता त्यांच्याशी बोलायला कोणीच नव्हतं. मूल आणि सून कधीच त्याच्याजवळ बसून त्यांच्याशी बोलले नाहीत. जोपर्यंत त्याची बहीण अहिल्या त्याच्या घरी राहत होती तोपर्यंत ती त्याच्यासाठी हलके जेवण बनवायची. पण बहीण गेल्यानंतर त्यांची सून पुन्हा नाश्त्यासाठी ब्रेड आणि टोस्ट देऊ लागली. त्यामुळे मोहनरावांचे पोट खराब होऊ लागले. एक दिवस जेव्हा त्यांची तब्येत जरा जास्तच खराब होऊ लागली तेव्हा मोहनरावांनी त्यांच्या सुनेला खिचडी बनवायला सांगितली. सुनेने अनिच्छेने खिचडी बनवायला हो तर म्हणाली, पण बराच वेळ वाट बघूनही त्यांना खिचडी नाही भेटली. त्यामुळे मोहनरावांनी सुनेला खिचडीची पुन्हा आठवण करून दिली. आठवण करून देताच तिला राग आला आणि ती त्या मोठ्या आवाजात म्हणाली, बाबा, एकतर दिवसभर माझे काम संपत नाही आणि त्यावरून तुमच्या नवनवीन विनंत्या तुम्ही करत असता. थोडं तुम्ही पण विचार करा मी की मी एकटी काय काय करणार? असे बोलून सुनबाई खिचडी बनवायला स्वयंपाकघरात गेली. बिचारे मोहनराव अपराधीपणाने त्यांच्या खोलीत परतले. काही वेळाने त्यांना खिचडी तर मिळाली, पण ती खिचडी त्यांना एखाद्या विषपेक्षा कमी वाटत नव्हती. ते विचार करू लागले की कदाचित ही खिचडी खाण्यापेक्षा विष खाणे सोपे आहे. हे नाटक आता रोजचंच झालं आहे. जरी त्यांनी तक्रार करायचं म्हणले तरी कोणाकडे करणार? कारण घरात त्यांचं सुख दुःख वाटून घेणारं कोणीच नव्हते. जेव्हा त्यांचा स्वतःचा मुलगा त्यांना समजून घ्यायला तयार नव्हता तेव्हा हे दुसरं कोणाकडून काय अपेक्षा करणार? त्यांना वाटू लागले की हा दिवस बघण्यासाठी त्यांनी देवाकडे मुलगा मागितला होता का? असं वाटलं होतं की मुलगा मोठा झाल्यावर म्हातारपणात आमची सेवा करेल. किती मोठा गैरसमज होता माझा. बघितले का रमा, आपल्या प्रेमाची आणि त्यागाची ही किंमत केली आहे मुलाने. हे बोलत असताना मोहनरावांचे डोळे भरून आले. घरात गुदमरल्यासारखे वाटत होते. त्यामुळे मोहनराव बाहेरची ताजी हवा थोडी मिळावी या उद्देशाने उद्यानाच्या दिशेने निघाले. उद्यानात पोहोचल्यानंतर त्यांचे जुने मित्र घनश्याम यांना भेटले. इतक्या दिवसांनी आपल्या मित्राला मोहनरावांना आनंद झाला. दोन्ही मित्रांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि ते एकत्र त्यांच्या बालपणीच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ लागले. पण जेव्हा त्या मित्राने मोहनरावांना त्यांच्या कुटुंबाच्या तं तंदुरुस्तीबद्दल विचारले, तेव्हा मोहनरावांचा चेहरा फिका पडला आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इतक्या दिवसांनी कोणाकडून तरी आपलंपण मिळाल्यामुळे मोहनरावांनी त्यांचं हृदय त्यांच्या मित्रासमोर रिकामे केले. त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून कारखाना कसा उभा केला, त्यांनी कष्टाने कमावलेल्या पैशातून मशीन्स कशी खरेदी केली, किती रात्र न झोपता काढल्या, तेव्हा कुठे जाऊन कारखान्याची इमारत तयार झाली होती आणि आज आपल्याच कारखान्यात जाण्याची परवानगी त्यांना नव्हती. त्यांनी आपल्या मुलाचे पालनपोषण केले, त्याला शिक्षण दिले आणि त्याच्या पायावर उभे केले. आज तोच मुलगा त्यांना ओझं मानत आहे. तेव्हा घनश्यामराव मोहनरावांना म्हणाले, ही वेळ कमकुवत होण्याची नाही, तर धैर्य दाखवण्याची आहे. तुम्ही स्वतः सुज्ञ आहात. त्याच्या मित्राच्या बोलण्याने त्यांच्या पराभूत हृदयात नवीन हृदय संचारले. घरी येताना त्यांच्या मनातील भीती खूप दूर गेली होती. उद्यानात फेरफटका मारून ते परतलेच होते, तेवढ्यात त्यांची मुलगी आली. मुलीला मोहनराव म्हणाले की, खूप दिवसापासून तुला भेटण्याची इच्छा होती. बरं झाली बरं झालं तू आली. असे म्हणत मोहनरावांनी आपल्या सुनेला चहा आणि नाश्ता आणण्यास सांगितले. तेव्हा सुनबाई चहासोबत ब्रेडवर बटर लावून घेऊ लागली. त्या नाश्त्याच्या प्लेटमध्ये ब्रेड पाहून त्यांची मुलगी नेहा म्हणाली, बाबा, तुम्ही हे ब्रेड वगैरे खात जाऊ नका. वहिनी, बाबांना काही हलकेफुलके जेवण तयार करून आणा, जे पचायला हलके पडेल. एवढं ऐकायलाच बसली होती, तोपर्यंत सुनबाई रागाने म्हणाली, एकतर आई गेल्यापासून घरात नेहमी कोणी ना कोणी येत जात असतं आणि मी पण यांची सेवा करत बसू? तुम्ही लोक काय समजता की पूर्ण दिवस मी किचनमध्येच उभा राहू? तुला तुझ्या बाबांची एवढीच काळजी वाटत असेल तर त्यांना तुझ्या घरी घेऊन जा ना. सुनेचे कठोर शब्द ऐकून आज मोहनरावांना गप्प राहणे योग्य वाटले नाही. ते म्हणाले, खूप झाले सुनबाई. कदाचित तू विसरत आहे की हे घर माझं आहे आणि मला माझ्याच घरातून हाकलून देणारी तू कोण आहेस? तुम्हाला काय म्हणायचं आहे? सुनबाई रागाने ओरडून म्हणाली. तेव्हा मोहनराव म्हणाले, सुनबाई, अजून माझे बोलणे संपलेले नाही आणि या घरात कोणी एवढं मोठं झालं नाही जे आज जे माझ्या बोलण्याला थांबवू शकले. त्यांचे हे भाषण संभाषण चालू होतेच तेव्हाच अचानक प्रवीण घरी आला आणि बाबांना त्याच्या पत्नीवर रागावताना पाहिले आणि तो बाबांवरती ओरडायला लागला. तो म्हणाला, बाबा, हा काय तमाशा लावलाय? आपल्या मुलाचा भारदस्त आवाज ऐकूनही आज बाबा कमजोर नाहीत पडले आणि म्हणाले, ही गोष्ट तर मी तुम्हाला विचारायला हवी. माझ्या बा बाळा, माझ्या स्वतःच्या कष्टाच्या पैशातून उभारलेल्या माझ्या कारखान्यात मला जाण्याची परवानगी नाही. एक दिवस मी फॅक्टरीमध्ये गेलो तर तू मला तीर्थयात्रेला जाण्याचा सल्ला दिलास. जे घर मी एक एक पैसा करून जमा करून विकत घेतले होते, त्याच घरात मला ओझे मानले जात आहे. सकाळच्या चहासाठीही तासभर थांबावे लागते. तुम्ही लोकांनी मला दोन वेळच्या जेवणासाठीही तळमळत ठेवले आहे. तुम्ही तुमची आई गेल्यानंतर मला एकटं वाटायला लागलं म्हणून मी काही काही दिवस तुझ्या आत्याला बोलावून घेतले होते. तेव्हा तुम्हा लोकांना तिचं इथं राहणे सहन होत नव्हतं आणि आज जेव्हा माझी मुलगी आली तेव्हा सूनबाईने तिलाही बरे वाईट बोलू लागले. एक गोष्ट उघड्या कानांनी ऐक सूनबाई, ज्या घरातून तुम्ही मला हकलून देण्यास सांगत आहात ते घर अजूनही माझ्या नावावर आहे. त्यामुळे आता या घरातून कोणी जाईल तर ते तुम्ही लोक आहात. आणि बाळा, ज्या फॅक्टरीवर तू आज अधिकार गाजवायला लागला आहे ती फॅक्टरी आज पण माझ्या नावावर आहे. मी ठरवलं तर तिला विकूही शकतो आणि आजही माझ्यात एवढी हिंमत आहे की माझ्या फॅक्टरीला पुन्हा सांभाळू शकतो. एवढे धाडस अजूनही माझ्यात आहे. बाळा, मी म्हातारा झालो असेल पण माझा स्वाभिमान अजूनही माझ्यात जिवंत आहे. मी उद्यापासूनच माझ्या फॅक्टरीमध्ये जाऊन काम सांभाळणार आहे आणि तुम्ही लोक तुमची बॅग उचला आणि माझ्या घरातून निघून जा. बाबांचं हे रूप पाहून दोघेही मुलगा आणि सूनबाई स्तब्ध झाले आणि मोहनरावांच्या पाया पडून माफी मागू लागले. तेव्हा मोहनरावांनी त्यांना सुधारण्याची आणखी एक संधी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या वागण्यात खूप अंतर होते. आज मोहनरावांना नाश्त्याची ब्रेडऐवजी लापशी खायला मिळाली. जसा मोहनरावांचा नाश्ता करून झालं तेव्हा प्रवीण त्यांना फॅक्टरीमध्ये घेऊन जायला बाहेर तयार होता. आज मोहनराव त्यांच्या फॅक्टरीत गेल्यानंतर वेटिंग रूममध्ये न बसता त्यांच्या जुन्या जागेवर बसले होते. आता त्यांचा मुलगा आणि सून यांना त्यांची खरी स्थिती समजली होती. आता ते मोहनरावांची खूप काळजी करू लागले आणि ते म्हणतील तसे राहू लागले.
तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.